पालकमंत्री संजय बनसोडे यांचे पद काढून बिनकामाचे मंत्री जाहीर करा. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पालकमंत्र्यांच्या फोटोला सडक्या सोयाबीन झाडांची माळ घालून निषेध आंदोलन. परभणी जिल्ह्यासह तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील नागरिकांचे स्थावर मालमत्तेचे, पशुधनाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अशा परिस्थितीमध्ये परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने संजय बनसोडे जिल्ह्याकडे फिरकले पण नाही. यांच्या या अकार्यक्षम, असंवेदनशील वर्तणुकीचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज गुरुवार बारा सप्टेंबर रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर जाहीर निषेध करत पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या प्रतिमेला अतिवृष्टीमध्ये सडलेल्या सोयाबीनच्या झाडांची माळ घालून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पालकमंत्री यांचा निषेध करत पालकमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, श्याम भोंग, अंकुश गिरी, वैभव संगई, शेख बशीर, माऊली गरुड, मुंजा गरुड, संदीप राऊत, शेख असलम, शेख सोबान, अमृत देशमुख, कृष्णा कांडे, वामन गरुड, शेख अजीज आदी सहभागी झाले होते.
जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन आज दहा ते बारा दिवस झालेले आहे. परभणीचे पालकमंत्री कुंभकर्णाच्या झोपेत आहेत. इतका असंवेदनशील माणूस परभणी जिल्ह्याने आजपर्यंत पाहिलेला नाही. शेतकरी शेतकरी संकटात आहे, त्याचं उभं पीक वाया गेलेलं आहे, परंतु पालकमंत्र्याला परभणीमध्ये यायला वेळ नाही. सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी दोन दिवसापूर्वी पाहणी दौरा घेतला आणि त्या दौऱ्यामध्ये प्रशासनाला झाप झाप झापल्यानंतर प्रशासन झोपेतून जागा झालेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची जबाबदारी, ज्या जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्यावर आहेत, ते मात्र यायला तयार नाही आहेत. म्हणून आज आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबाला एक निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की संजयजी बनसोडे जे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांना परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे. त्यांना तात्काळ परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री पदावरून काढावं आणि त्यांना बिनकामाचा मंत्री म्हणून तुमच्या घरी काम करायला ठेवावं. असला माणूस आमच्या परभणी जिल्ह्याच्या उरावर देऊ नका आणि आमच्या भावनेशी खेळ करू नका, असं आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयाला निवेदन दिलेलं आहे.